नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे गुंतवणूक विषयक, insurance विषयक व्हिडिओज आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओजना प्रतिसाद देता, उत्तम प्रकारे व्ह्यूज देता, पण अजून हवे तसे लाईक्स आणि शेअर तसंच सबस्क्राईब करत नाही आमच्या चॅनलला. त्याचप्रमाणे आपण व्हिडिओज पाहिल्यानंतर आपले अभिप्राय म्हणजे कमेंट्स आपण कमेंट्समध्ये लिहित नाही. तर मित्रांनी अशा पद्धतीने जर आपण कमेंट्समध्ये कमेंट लिहिलेत, लाईक केलं, शेअर केलं आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं तर माझे वरचेवर येणारे व्हिडिओज आपल्याला वेळेवरती मिळू शकतील आणि त्याद्वारे आपण आपलं उत्तम गुंतवणूक कार्यक्रम आपल्या आयुष्यामध्ये राबवू शकाल. आज आपण जे पाहणार आहोत ते असं आहे की आत्तापर्यंत आपण विमा कंपन्यांचे मनी बॅक पाहिले आणि विमा कंपन्यांचे मनी बॅक जे आहेत त्याद्वारे विमा कंपन्या आपल्याला एक रिस्क कव्हर देण्याच्या नादात 4-5% पेक्षा जास्त रिटर्न देऊ शकत नाहीत. आजच्या प्लॅनमध्ये आपण असं म्हणतो आहे की आजचा प्लॅन म्हणजे आज जे काही मी तुम्हाला एक कॉम्बो आयडिया शेअर करतो आहे त्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की एक टर्म प्लॅन तुम्ही 25 लाखाचा 25 वर्षाकरता जरूर घ्यावा. तुमचं वय 25 ते 45 इवन 55 असेल तरीसुद्धा हा प्लॅन तुम्हाला सहज 1,500 रुपये महिन्यामध्ये मिळू शकतो. आणि तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर बचत केली SIPद्वारे म्युच्युअल फंडमध्ये तर तुमचे दर 6 वर्षांनी तुम्हाला एक इन्स्टॉलमेंट याप्रमाणे 4 इन्स्टॉलमेंट तुम्हाला 24 वर्षाच्या कालावधीमध्ये मिळू शकते. पहिला 6व्या वर्षी, दुसरा 12व्या वर्षी, तिसरा 18व्या वर्षी, चौथा 24व्या वर्षी व 25व्या वर्षी जो 5वा इन्स्टॉलमेंट तुम्हाला मिळेल त्या 5व्या इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला जे काही कॉर्पस असेल त्या कॉर्पसमधून तुम्हाला साधारण 1,20,000 ते 1,75,000 या दरम्यान तुम्ही पेन्शन घेऊ शकाल.
म्हणजे तुम्ही जर हा प्लॅन 20 वर्षाच्या वयामध्ये जर लागू केला तर तुम्ही 45व्या वर्षीपासून रिटायर होऊ शकता आणि 1.5 लाख रुपये महिना तुमचे पेन्शन असेल. त्या व्यतिरिक्त तुम्ही जे काही पैसे कमवाल ते वेगळे. शिवाय 100व्या वर्षीपर्यंत जर हा प्लॅन चालू ठेवला तर 100 कोटीहून जास्त पैसे तुम्ही याच्यामध्ये, या प्लॅनमध्ये कमवू शकता. ऑफकोर्स तुमच्याकडे 5 पूर्ण टर्म 25 वर्ष म्युच्युअल फंडमध्ये स्वतःचे पैसे गुंतवून ठेवले पाहिजेत आणि दर 6-6 वर्षांनी तुमचा एक एक जो स्लॅब आहे तो तुम्ही विड्रॉ करू शकता. असं पहा, 2000 रुपयाचे 5 स्लॉट आणि 1,500चा एक स्लॉट, 1,500 रुपये तुमच्या टर्म इन्शुरन्ससाठी आणि 2000 रुपयाचे 5 स्लॉट तुम्ही जर घेतलेत तर पहिला स्लॉट तुम्हाला 6व्या वर्षी 4 लाखाच्या जवळपास पैसे देऊ शकतो. दुसरा स्लॉट तुम्हाला 12व्या वर्षी 14 लाखाच्या जवळपास पैसे देऊ शकतो. तिसरा स्लॉट तुम्हाला 18व्या वर्षी 35 लाखाच्या जवळपास पैसे देऊ शकतो आणि चौथा स्लॉट तुम्हाला 24व्या वर्षी जवळपास 1 कोटी रुपये देऊ शकतो. आणि हे सर्व स्लॉट्स जे आहेत हे कुठेही गॅरंटी नाहीत. आपल्या म्युच्युअल फंडमध्ये आपण जाणताच की आपली सर्व गुंतवणूक जी आहे त्याला कुठलीही गॅरंटी नसते, कारण तो पूर्णपणे बाजार जोखमीच्या अधीन असतो आणि बाजार जसं चालेल तसा म्युच्युअल फंड चालतो. पण तुम्ही बघितलं असेल गेल्या 35 वर्षात एकही म्युच्युअल फंड बंद नाही पडला किंवा म्युच्युअल फंडामध्ये बऱ्यापैकी 15 ते 22% रिटर्न्स म्युच्युअल फंडांनी आतापर्यंत लोकांना दिलेले आहे. 100 रुपयापासून सुरू झालेला म्युच्युअल फंड आज कुठल्या कुठे पोहोचलेला आहे. तेव्हा मित्रांनो, जेही तुमचे वेगवेगळे फंड तुम्ही निवडायचे आहेत, या फंड निवडीसाठी तुम्हाला एक उत्तम ट्रेनिंग आवश्यक आहे आणि ते घेण्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईटवरती जॉईन करा किंवा मला व्हॉट्सअपवरती कळवा किंवा माझ्या ईमेलवर मला लिहा.
आणि मला लिहा की आम्हाला ट्रेनिंग घ्यायचं आहे, तर तुम्हाला एक लिंक पाठवली जाईल. त्या लिंकमध्ये तुमचा एक सेव्हिंग अकाउंट उघडला जाईल, म्हणजे mutual fund saving, mutual fund कसं तुम्ही बचत करणार त्यासाठी तुमचा एक अकाउंट उघडला जाईल, ज्याद्वारे तुम्ही म्युच्युअल फंडात बचत करू शकाल आणि तिथे तुम्ही 25 वर्षापर्यंत कन्सिस्टंटली राहू शकाल. इथं मुख्य प्रश्न काय आहे की बाकीच्या सर्व गुंतवणूक पर्यायामध्ये एक लॉक इन पिरियड असतो. म्हणजे विमा जर घेतला तर विम्यामध्ये तुम्हाला जेवढ्या वर्षाची तुमची पॉलिसी असेल तेवढे वर्ष तुम्हाला पैशाला हात लावता येत नाही, फार तर फार लोन घेता येतं. म्युच्युअल फंडामध्ये हीच एक गोष्ट तुम्हाला मारक आहे, ती म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही तुमचे पैसे कधीही काढून घेऊ शकता. पण जर तुम्हाला खरोखर मी सांगतो त्या पद्धतीने जर पैसे मिळवायचे असतील किंवा म्युच्युअल फंडामधून पैसे घ्यायचे असतील, जरी गॅरंटी नसली आणि गॅरंटी नाहीच, तरी तुम्ही जर त्या पद्धतीने इन्व्हेस्टेड राहिलात 6 वर्ष, 12 वर्ष, 18 वर्ष आणि 24 वर्ष आणि 25 वर्ष असे जर तुम्ही इन्व्हेस्टेड राहिलात तर तुम्हाला जरूर मी जी मांडणी केली आहे त्याप्रमाणे पैसे तुम्ही जरूर तुमच्याकडे येऊ शकतात. आपला पूर्वानुभव तक्ता जर तुम्ही बघितला तर गेल्या 25 वर्षामध्ये म्युच्युअल फंडांनी लोकांना मी दाखवलेल्या सर्व रकमा त्या त्या वर्षांमध्ये मिळवून दिलेल्या आहेत. आता यातील फंड कसे निवडायचे, कुठला फंड पहिल्या 6 वर्षाकरता निवडायचा, 12 वर्षाकरता कुठला फंड निवडायचा, 18 करता कुठला, 24 करता कुठला, 25 करता कुठला, हे शिकण्यासाठी तुम्हाला माझ्या ट्रेनिंगमध्ये जॉईन करावं लागेल. माझं ट्रेनिंग तुम्हाला खाली 3 ठिकाणी तुम्ही नोंदणी करू शकता. या तर मला मेल IDवर कळवा, माझ्या व्हॉट्सअपवरती हाय करून लिहा की तुम्हाला मनी बॅक पॉलिसीचं ट्रेनिंग घ्यायचं आहे, किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटला भेट द्या, तिकडे तुम्हाला माझे संपूर्ण डिटेल्स मिळतील, तिकडेही तुम्ही नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपर आहे आणि याद्वारे मी असं सांगू इच्छितो की जर एखादा व्यक्ती सलग 25 वर्ष मी दिलेल्या टप्प्यांमध्ये जर व्यवस्थितपणे इन्व्हेस्टेड राहिला, आणि मार्केट तुम्ही जाणताच की आज कुठल्या कुठे पोहोचलेलं आहे, म्हणजे मार्केटने ज्यावेळेस मी म्हणतो की 25 वर्षात जुना पूर्वानुभव तुम्ही पहा, तर पूर्वानुभवामध्ये मार्केट खूपच कमी परफॉर्म करत होतं, इतक्या प्रभावीपणे पुढे जात नव्हतं, पण आता जात आहे. तेव्हा या जाणाऱ्या मार्केटचा, चांगल्या सरकारचा, चांगल्या देशाचा, चांगल्या निर्णयांचा फायदा बाजाराला होतो आहे आणि त्यामुळे भविष्यामध्येही हे अशाच पद्धतीने घोडदौड जी आहे ती चालू राहील असं गृहीत धरून तुम्ही जरूर मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहा. आणि माझ्या प्लॅनप्रमाणे जर तुम्ही तुमच्या आयुष्याचं नियोजन केलं तर 100% तुम्ही ह्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकता. बाकी mutual fund हा कायम बाजार जोखमीच्या अधीन आहे आणि कंपनीच्या ऑफर डॉक्युमेंटप्रमाणेच तुम्ही निवेश करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा केवळ मी तुम्हाला एज्युकेशन व्हावं, तुम्हाला अशा पद्धतीने रचना करता यावी याकरता तयार केलेला आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये नियोजन केलं, वयाच्या 20 ते 35व्या वर्षी दरम्यान जर केलं तर तुम्हाला एक उत्तम पद्धतीचं आयुष्य जगता येईल आणि तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावरती ज्या ज्या तुमच्या गरजा आहेत किंवा ज्या ज्या तुमच्या नीड्स आहेत त्या तुम्ही मस्त पद्धतीने तयार करू शकाल आणि त्या मिळवू शकाल, एवढं मला वाटतं. तेव्हा माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, ask insurance, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त उत्तम उत्तम व्हिडिओज जे मी बनवतो ते तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.